नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागे एका स्टोरी सांगत असताना बोलता बोलता अजून चौदा पंधरा वर्षांनी एक भयानक घटना होणार आहे ह्या संदर्भात बोललो होतो आणि अनेक कमेंट आले की नेमकी काय घटना आहे काय, म्हणलं त्याच्यावर एक एपिसोड बनवूनच टाकावा. कारण कसं आहे, जे सांगायचं राहून गेलं त्याला त्या विषयाला थोडा हात घालायचा असं आपण ठरवलेलं आहे आता. हा म्हणजे आता तर म्हणतच नाही मी की बाबा सांगन तुम्हाला कावा तरी, म्हणायचं सोडून दिले तुम्हाला सांगतो. पण जे जे विषय राहिले आहेत त्यांची माझ्याकडे टिप्पण आहे, त्याच्या त्याची माझ्याकडे नोंद आहे आणि तुमच्यापर्यंत विचार पोचवल्याशिवाय विषय मी राहणार नाही असा विषय. तर बारा जुलै दोन हजार अडतीस टायमिंग आहे दुपारी दोन वाजून पंचवीस मिनटं. बघा, बारा जुलै दोन हजार अडतीस टायमिंग आहे दुपारी दोन वाजून पंचवीस मिनटं. ही वेळ अशी आहे की ह्या दिवशी पृथ्वीचा टोटल विनाश होणार आहे. आता हे मी नाही म्हणत, ह्याच्या पाठीमागं सायन्स आहे, ह्याच्या पाठीमागं शास्त्रज्ञ आहेत आणि ह्याच्या पाठीमागं नासासारखी जबाबदार संघटना आहे, आपली जबाबदार आपली सिस्टीम आहे किंवा आपली संस्था आहे. विषय असा आहे की आत्तापर्यंत हे जग नष्ट होणार आहे, ह्याच्यात ज्या भविष्यवाणी आहेत ते जास्त करून भविष्यवाणीच्या बाबतीत जास्त मानलं जातं दोन व्यक्तींना. त्या म्हणजे अख्ख्या जगात बरं का, नॉस्ट्रेडेमस हा भविष्यवेत्ता होता. तो होऊन गेलेले तीनशे चारशे पाचशे वर्ष होऊन गेली, पण त्यांनी जसं जसं सांगितलं होतं त्यातल्या ऐंशी टक्के भविष्यवाण्या ह्या खऱ्या ठरल्यात, वीस टक्के नाही, ऐंशी टक्के ठरल्यात. याचं कारण तुम्हाला सांगतो की साधारण काय घटना, हिटलरचा जन्म नाही, त्यांनी जी दोन तीन कोटी लोकं मारली ते पण त्यांनी आधी लिहून ठेवलं होतं, तशा त्याप्रमाणे हिटलर झाला, त्यांनी ते मारली. त्याच्यानंतर आपली इंदिरा गांधी, त्यांचं जे हत्या आणि पॉवरफुल वुमन लेडीज हे जे लिहून ठेवलं होतं त्याप्रमाणे घडलं. एकाच कुटुंबातील चार पाच व्यक्ती स्वतःच्या देहाचं बलिदान करतील. गांधी कुटुंब, महात्मा गांधींची हत्या, राजीव गांधींची हत्या, इंदिरा गांधींची हत्या, हे जे आत्ता घडले त्या पण त्यावेळेस त्यांनी लिहून ठेवलं. हे कसं कळतं, हे म्हणजे त्याचा अभ्यास असतो ते नॉस्ट्रेडेमस. त्यांनी दोन हजार तेरालाच दोन हजार बारालाच जग नष्ट होईन असं लिहिलं होतं. दोन हजार बारा जग नष्ट झालं नाही, ते भविष्याचं सांगतोय मी आहे, झालं नाही. त्यामुळे लोकांचा बराच प्रकारे हा विश्वास उडून गेला. पण दोन हजार बाराला म्हणले ठीक आहे, दोन हजार अडतीसला होईल, काय सांगावं आपल्याकडं, म्हणजे असा विषय. आता दुसरे जे भविष्यकार आहेत ते बाबा वेंगा. बाबा वेंगांची जी भविष्यवाणी ही सुद्धा अशाच प्रकारची ॲक्युरेट निघती. त्यांनी पण ह्याच दोन हजार सालात किंवा मग दो एकवीसशेच्या आत जग नष्ट होऊन हे पण सांगितले. पुराणाचा अभ्यास केला तर सतयुग, द्वापारयुग किंवा आत्ता चाललंय ते कलियुग, ह्या कलियुगाचा अंत होणार आहे आणि कली कलकी येणार आहे. आता कली आहे आणि कलकी अवतार हा शेवटचा अवतार आहे आणि त्याच्यानंतर परसतयुगाला सुरुवात होणार आहे, असा पण विषय आहे. हे अध्यात्माचा विषय झाला. कलकी येऊन नष्ट जे होणार आहे सगळं जग, आणि जगात तसं पण बारीक विचार केला ना, आपण या कालखंडात जगतोय म्हणून त्या सोडून, पण प पेपर, बातम्या, मोबाईल ह्याच्यावर जे ऐकायला मिळतं ना हे वाईट, आणि आपले जे मन आहे ते फार हळहळलं जातं. इतक्या भयानक भयानक घटना घडतात. कदाचित ही सुरुवात असू शकते हे जग संपण्याची. होईल नाही होईल आपल्याला माहीत नाही, पण बारा जुलै दोन हजार अडतीसला आता हे कोणी भविष्यकाराने सांगितलं नाही जग नष्ट होणार आहे. याचं कारण म्हणजे आपल्याकडे साधारण चौदा वर्ष आहेत अजून. याचं कारण तुम्हाला हे चक्क सायन्स सांगते. अतिशय मोठा, त्याला तुम्हाला सोपं करून सांगायचं म्हणल्यावर लय मोठा दगड म्हणजे पर्वत म्हणा एखादा, असा तो येतोय पृथ्वीच्या दिशेने आणि त्याला नष्ट करायची, हवेतल्या हवेत मारायची किंवा हवेच्या वातावरणात हवेचं जे वर्तुळ आहे त्यात शिरल्यानंतर तो जळतो, बारीक असते ते जळून जातात, आपण उल्कापात म्हणतो वगैरे, पण इतकेच आकारमान इतकं मोठं आहे की ते पृथ्वीला सहन होण्यासारखं नाही. आणि तो चौदा वर्षानंतर धडकणार इतकं परफेक्ट तिथपर्यंत सायन्स आहे, पण मानवाची तेवढी ताकद नाही की त्याला वरच्यावर नष्ट करायची. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. अजूनही आपल्याकडं चौदा वर्षे आहेत. चौदा वर्षात अमेरिकासारखा देश, श्रीमंत देश, त्यांच्या जोडीला इंग्लंड असं ही प्रगत देश आहेत ना, ह्यांनी काही टेक्नॉलॉजी लावली, यांनी काय केलं तर फार चांगली गोष्ट आहे. पण चौदा वर्षामध्ये कमीत कमी काही नाही केलं ना, एक गोष्ट करा, असं धरून चला. जग शक्यतो श होणार तर नाहीच, पण आता कुणी भविष्यवेत्ता नाही, आता सायन्स आहे. जे सायन्सला मानणारे देव बिव मानणारे लोक नाहीत, त्यांच्या दृष्टीने हा विषय महत्त्वाचा आहे. आणि ह्या विषयाचं जास्त प्रोपोगांडा किंवा जास्त पब्लिसिटी का केली जात नाही तुम्हाला सांगतो की समाजाला सगळीकडे सांगितलं की बाबा खाऊन पिऊन घ्या, काही लिहून घ्या. लिहून म्हणजे कपडे, दागिने, काय करू, सुखी राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी, नुसतं प्रॉपर्टी, पैसा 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 हे करू नका. हे जर असलं, जर आधीच समाजाला सांगितलं तर अनैतिकता वाढेल, दंगली होतात, फार भयंकर परिस्थिती तयार होते आणि लॉ अँड ऑर्डरची जी कंडिशन आहे ती बिघडली जाते. लॉ अँड ऑर्डर म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही बिघडली जाते. पोलीस प्रशासन काय करू शकत नाही. आता आमचा भाग आहे ना, चौदा गावात तीन पोलीस आहेत, चार पोलीस आहेत चौदा गावात. आता त्या चौदा गावात जर हिंसाचार उसळला, चार पोलीस काय करणार? लोक चटणीवर खाऊन टाकतात त्यांना. त्याच्यामुळं पब्लिक लोकसंख्या प्रचंड आहे, वेळ आल्यावर पोलीस प्रशासन काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं लॉ अँड ऑर्डर he situation continue करण्यासाठी जास्त प्रसारमाध्यम हे ते सांगत नाहीत आणि भविष्यातही सांगणार नाही. पण बारा जुलै दोन हजार अडतीस ही काळ वेळ ही तितकीच महत्त्वाची आहे. माझं स्वतःचं तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की जगाचा नाश होईल न होईल, पण कमीत कमी ह्या काळामध्ये एक काम तुम्ही अवश्य करा. ते म्हणजे आता जगण्यासाठी पैसा लागतो, पैसे सगळेच कमवतात, काहींच्याकडे पैशाचं काय करावं हा प्रश्न आहे. म्हणजे कली कलियुगात माणसं कशी वागतील ह्याचे काही संदर्भ पूर्वी लिहून ठेवलेले आहेत, त्याप्रमाणे जग वागते की बाबा निर्धन म्हणजे कमी गरीब पतीला सोडून स्त्री श्रीमंताबरोबर पळून जाईन, आता पळून जाताना दिसत आहेत. स्त्री ही स्त्रीची उंची कमी होत जाईल, म्हणजे आता बघा मुलींची सा उंची कमीच आहे आणि स्त्री ही कमी अपत्यांना जन्म देईन, काहींना एक दोन होत्या आणि एकच शक्यतो, नाही तर काहींना होणार बी नाहीत, तशी परिस्थिती पण आहे. हां, अठरा वीस वर्ष सांभाळलेल्या आईबापाला सोडून पोरगी डायरेक्ट कोर्ट मॅरेज करते, पळून जाईल किंवा नीतिमत्ता राहणार नाही, नैतिकता राहणार नाही, ते पण आपण पाहतोय. हे सगळे भयानक प्रकार आहे. तुम्हाला अकरा बाराव्या वर्षी मुलींची बाराव्या वर्षीच अकराव्या वर्षीच मासिक पाळी चालू होते. हे पूर्वी असं नव्हतं. हे वय कमी झाल्यामुळं मुली लवकर वयात यायला लागल्या आणि आयुष्य शॉर्ट झालं, म्हणजे कमी झालं आयुष्य. हे सगळ्या घटना आपण आत्ता बघतोय. ह्याच्यातून आपल्याला घेण्यासारखं काय आहे, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कमीत कमी स्वतःला अध्यात्माशी जोडा, कुठल्या तरी एका देवाशी कनेक्ट राहा. तुमचा धर्माप्रमाणे जातीप्रमाणे काय असेल तसं कुठला तरी देव तुम्ही मानणार असणार, त्या देवाशी कनेक्ट, त्याचं नामस्मरण सकाळी करा. सकाळी जर तुम्ही ते केलं तर दिवसभर त्याचा प्रभाव तुमच्या तुमच्याकडून वाईट घडणार, तुमच्याकडून पाप घडणार नाही, हे तितकंच खरं आहे. आणि पाप समजा इथून पाठीमागं केलं असेल तर नामस्मरण हा एकमेव असा उपाय आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे राम राम जरी म्हणलं किंवा श्रीकृष्ण म्हणलं किंवा आणखी तुमच्या जाती धर्माप्रमाणे अल्ला असन, येशू ख्रिस्त असतील, काही जरी म्हणलं तरी भगवंताशी कनेक्ट राहा आणि जे लोकांचं होईन ते आपलं होईन. आणि सगळं जगच बुडायचं म्हणल्यावर मी तुम्ही जगून करता काय? हे जग आहे तर जगण्याला मजा आहे, नाही तर जगच नाही म्हणल्यावर करायचं काय? आपले काही वंशवृद्धी होणार नाही, काय नाही. त्यामुळे जगाचं होईन ते आपलं होईन. लय डोक्याला ताण घ्यायचा नाही, लय विचार करायचा नाही आणि आला जेव्हा सुखी जास्त जगायचा, आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या हातात नाहीत. आणि मला तर आता मी लय विचित्र माणूस आहे, मला तर एका दृष्टीने बरं वाटतं ही जग बुडणारे मारणारे. याचं कारण म्हणजे असं भयानक भयानक काही राक्षसी स्वरूपाचे लोक आहेत ज्यांनी बुवा जंगलतोड केली, ज्यांनी प्राण्यांच्या कत्तली करून खाल्ल्या, हे बी मारणार आहेत, ध्यानात ठेवा. चांगले वाईट तिथं विषय नाही. हा, शेवटी एक सांगतो, भगवंताची काठी मार देते पण तिचा आवाज होत नाही. अशी जर काठी येत असेल आपल्या दिशेने तर आली पाहिजे, ह्या कलियुगाचा अंत व्हायला पाहिजे आणि परत पूर्वीसारखं सतयुग चालू व्हायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. त्यामुळे भगवंताशी कनेक्ट राहा, काही का नामस्मरण करा, ही माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे. आणि वाट बघू बारा जुलै दोन हजार अडतीसला दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी काय होतं आहे त्याची. रामकृष्ण हरी माऊली.